महाराष्ट्रातला एक <clears throat> एकेकाळचा चांगला ब्रॉडकास्टर, शैलीदार वक्ता आणि शैलीदार लेखक आणि तरुणांचा लाडका लोकप्रिय असा एक पत्रकार संजय आवटे याला मी निमंत्रित करतो. त्यानं त्याची बाजू मांडावी.
काल विज्ञान भवनात होता तसा टेलिप्रॉम्प्टर इथे कुठेही नाही आहे. आजच्या परिसंवादासाठी विचारपीठावर असणारे आणि समोर असणारे सगळेच मान्यवर, खरं म्हणजे आजचे आपले प्रा अध्यक्ष प्राध्यापक जयदेव डोळे हे माझे गुरुतुल्य स्नेही आहेत, माझे फार जवळचे मित्र आहेत. आणि अध्यक्ष आपला असला की बरं असतं, अध्यक्ष आपला असला की सरकार आपलं असतं. त्यामुळे कोणाला पात्र ठरवायचं कोणाला अपात्र ठरवायचं हा अधिकार अध्यक्षांना असतो. खरं म्हणजे कालपासून मी इथं आहे. दिल्लीत आलं की जरा मराठी माणसांना जास्त भरून येतं. दिल्लीच्या विरोधामध्ये मराठी माणसानं केवढा संघर्ष केला आहे असं सांगितलं जातं. कुणीतरी म्हटलं की दिल्लीशी झुंजताना इथेच छावणी पडली होती. इतिहासामध्ये छावणी कुठली होती मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की वर्तमानामध्ये आपण कुठल्या छावणीत असणार आहोत हा प्रश्न मात्र फार महत्त्वाचा आहे. आणि त्याचं उत्तर आपल्याला मिळणार नसेल तर मग बऱ्याच अडचणी आहेत. खरं म्हणजे आजचा विषय फार छान आहे, राजकारणाचं मराठी साहित्यामध्ये पडणारं प्रतिबिंब. मला असं वाटतं की साहित्य संमेलनामध्ये राजकारणाचं जेवढं प्रतिबिंब पडतं तेवढं जर साहित्यामध्ये पडलं तर फार बरं होईल. पण मराठी साहित्यामध्ये राजकारणाचं प्रतिबिंब पडत नाही, उमटत नाही, हे खरं म्हणजे सांगितलं पाहिजे. आणि हे फार बरं झालं की समीर माझ्यापूर्वी बोलले, त्यामुळे जो मुद्दा मला पुढे घेऊन जायचा आहे त्याची सुरुवात सुतोवाच समीरनं फार चांगल्या पद्धतीने केलं आणि त्याच्या अनुषंगानंच मला प्रामुख्यानं पुढे जायचं आहे. संमेलनाचं उद्घाटन झालं, छान झालं, सगळं भव्य आणि सगळं छानच आहे. पण मला असं वाटतं की एकूण या निमित्तानं आपल्याला ज्या विषयाबद्दल बोलायचं आहे त्या विषयाबद्दल बोलणं फार आवश्यक आहे. समीरने याचा उल्लेख केला. ते खरं म्हणजे राजकारणाचं प्रतिबिंब आपल्याकडे उमटलं अशा प्रकारच्या कादंबऱ्या अगदीच नाहीत असं नाही. अगदी मला सहजपणे अलीकडच्या कालावधीमध्ये मनसमजावन ही संग्राम गायकवाडची कादंबरी मुद्दाम त्याचा उल्लेख केला पाहिजे. पण ज्या प्रकारे हिंदीमध्ये घडतं आहे आजूबाजूला, म्हणजे फॉर एक्झाम्पल गीतांजली श्री यांची रेतसमाधी नावाची कादंबरी, मग मला गंमत अशी वाटते की त्या बाईला बुकर मिळालं, पण आशियामध्ये नॉन इंग्लिश रायटरला बुकर मिळालं ही पहिली घटना.
पण हिंदी लेखनासाठी, हिंदी कादंबरीसाठी बुकर मिळाल्यानंतर त्यांचा उल्लेख कोणी केला नाही, मुख्यमंत्र्यांनी सन्मान केला नाही, सत्कार केला नाही. असे एकूण सगळं वातावरण असताना मराठी साहित्याच्या अनुषंगाने काय चित्र आहे याचा उल्लेख मुद्दाम केला पाहिजे. आता या संमेलनाच्या निमित्तानं मला जरा एक आठवण आली. आताच्या संमेलनाच्या अध्यक्षा या सांगलीच्या आहेत, तारा भवाळकर. आणि सांगलीमध्ये एक साहित्य संमेलन झालं होतं. त्याचे प्राध्यापक मद हातकणंगलेकर हे त्या संमेलनाचे अध्यक्ष होते आणि अरुण साधू हे मावळते अध्यक्ष होते. त्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रपतींना बोलावलं गेलं होतं आणि राजकारण्यांचा अतिरेकी हस्तक्षेप असेल तर मी इथे थांबणार नाही असं म्हणत अरुण साधूंनी त्या संमेलनावर बहिष्कार घातला होता. मला असं वाटतं की एकूण त्या सगळ्या अनुषंगानं अरुण साधू हे महत्त्वाचे यासाठी, कारण मला सातत्यानं म्हणजे जेव्हा दरम्यानच्या कालावधीमध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं तेव्हा मी गेम ऑफ थ्रोन्स मराठी पटकथा नावाचं पुस्तक लिहिलं आणि ते पुस्तक मी अर्पण केलं अरुण साधूंना. आणि असं म्हटलं की मला काही त्या फॉर्ममध्ये लिहायची सवय नाही किंवा माझी ती क्षमता नाही आहे, कादंबरी लिहायची माझी क्षमता नाही, पण कदाचित आज अरुण साधू असते तर मुंबई दिनांक सिंहासन लिहू शकणाऱ्या माणसानं इतकं काय काय लिहिलं असतं. म्हणजे पाऊस आला मोठा, पैसा वाहून जातो, महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं, त्यानंतरचा कालखंड आणि मग लोक गुवाहाटीला गेले. हे सगळं साहित्यामध्ये किती छानपणे येणं शक्य होतं किंवा यायला पाहिजे होतं, पण ते आपल्याकडे साहित्यामध्ये येत नाही, आलं नाही. याचं कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अरुण साधू ज्या क्षमतेचे कादंबरीकार, ज्या क्षमतेचे साहित्यिक, असे कादंबरीकार किंवा असे साहित्यिक आपल्याकडे आहेत का, हा एक प्रश्न मला त्यानिमित्तानं पडला. खरं म्हणजे काल तारा भवाळकरांनी फार चांगला उल्लेख केला. त्यांचं म्हणणं असं की मगाशी शैलेश पांडे पण सांगत होते, मला असं वाटतं की मराठी माणसाला किंवा एकूणच आपल्या माणसांना खरं म्हणजे राजकारण समजून घ्यायची, राजकारण जाणून घ्यायची उत्सुकता आहे आणि राजकारणाशी नातं पण आहे. मी तारा भवाळकरांनी काल जात्यावरच्या ओव्यांचा उल्लेख केला, त्या जवाहर माझा धीराचा वीर तो छातीचा वगैरे ज्या जात्यावरच्या ओव्या असतात, किंवा गांधी हा गारुडी वाजवितो पुंगी तेने येई गुंगी इंग्रजाला, अशा प्रकारच्या जात्यावरच्या ओव्यांचा त्यांनी उल्लेख केला. मला असं वाटतं की मराठी माणसाचं एकूण या सगळ्या गोष्टींवर प्रेम आहे आणि आज एकूणच या आजूबाजूच्या राजकारणाबद्दल विचार करण्याची पण त्याची तयारी आहे, इच्छा आहे. मी तुम्हाला गंमत सांगतो. मे मा सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्टला पंडित नेहरू गेले आणि माझी आई काय मला सांगत असते, त्यानंतर चार आठ दिवसांनी तिचा साखरपुडा झाला. तर ती असं म्हटली की खरं म्हणजे मला साखरपुडा करायची इच्छा नव्हती, नेहरू गेले होते, घरच्यांची पण इच्छा नव्हती, पण साखरपुडा रद्द होणं हे टॅब्यू आहे, त्यामुळे तसं काही केलं नाही. पण नेहरूंच्या पश्चात नेहरू गेल्यानंतर साखरपुडा होतोय याचं आम्हाला फार दुःख होतं. याचा अर्थ असा की नेहरूंशी असणारं नातं, त्या राजकारणाशी असणारं नातं हे सर्वसामान्य माणसांचं आहेच. पण मला आणखी गंमत वाटते की साधारणपणे सोळाशे ऐंशी एकोणनव्वद या कालावधीमधला छावा पण छावा काय राजकारणच आहे. त्या कालावधीतल्या राजकारणावरचा एक सिनेमा एवढा जोरकसपणे चालतो आहे, पण तो सिनेमा जोरकसपणे चालत असताना वर्तमान राजकारणाच्या अनुषंगानं मात्र काही लिहिलं पाहिजे, काही मांडलं पाहिजे, काही बोललं पाहिजे अशा प्रकारचा मजकूर त्या दर्जाचा आपल्याकडे येत नाहीये. प्रामुख्याने मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मराठी साहित्यामध्ये येत नाही. खरं म्हणजे राजकारण हे काही केवळ सत्तेचं राजकारण आहे असं नाही. मगाशी शैलेश पांडेंनी पण उल्लेख केला, राजकारणामध्ये अनेक पदर आहेत. सत्तेचं राजकारण आहे, घरातलं पण राजकारण आहे, नवरा बायकोचं राजकारण आहे. मला आठवतं सतीश आळेकरांचं शनिवार रविवार नावाचं नाटक आहे, त्यात ते बायकोला म्हणतात की तू पक्की राजकारणी आहेस. ते जेवढं राजकारण घरात असतं, ऑफिसमध्ये असतं, बाहेर असतं, तेवढं राजकारणात पण राजकारण नसतं. पण राजकारण हे सगळंच आहे, हा सगळ्यांचाच वेध घेण्याचा प्रयत्न मुळामध्ये किती होतोय हा बघितलं पाहिजे. एक मला नेहमी असं वाटतं की साहित्य ही मुळातच राजकीय कृती आहे. तुम्ही जेव्हा लिहिता तेव्हा ती राजकीय कृती असते. मला साधी गोष्ट सांगा, त्या कालावधीमध्ये तुकाराम नावाच्या कवीची गाथा इंद्रायणीमध्ये बुडा बुडावी किंवा बुडवावी असं तेव्हा काही सत्ताधीशांना का वाटलं असेल? याचा याचा अर्थ स्पष्ट आहे की तुकारामांची कृती ही राजकीय कृती होती. संत ज्ञानेश्वरांनी जेव्हा भूमिका घेतली तेव्हा त्यांना त्रास दिला गेला. याचं कारण असं आहे की ज्ञानेश्वरांची भूमिका ही राजकीय भूमिका होती, राजकीय कृती होती. मला असं वाटतं की मी नेहमी सांगत असतो की हे विश्वचे माझे घर असं ज्ञानेश्वर जेव्हा म्हणाले तेव्हा अमेरिकेचा जन्म पण झालेला नव्हता. पण या कालावधीमध्ये तुकारामांनी, ज्ञानेश्वरांनी या प्रकारची राजकीय भूमिका घेतली. मला असं वाटतं की या प्रकारची राजकीय भूमिका घेता येणं, ती किंमत चुकवणं हे किती शक्य आहे? याच्यामध्ये पहिला मुद्दा मला सगळ्यात महत्त्वाचा डोळे सर असं वाटतो की मुळामध्ये या समग्र राजकारणाचं आकलन आणि आवाका किती लोकांना आहे, साहित्यिकांना आवाका आहे का? मी सहजपणे यादी बघत होतो, गेल्या पंचवीस वर्षांमध्ये जे पंचवीस संमेलनाचे अध्यक्ष आहेत त्यापैकी अठरा प्राध्यापक आहेत. मी माझ्या प्राध्यापकांबद्दल काही वाईट मत नाहीये, तारा भवाळकर पण प्राध्यापक आहेत, रवींद्र शोभणे पण प्राध्यापक आहेत. पण मला असं वाटतं की या सगळ्याच्या बाहेरचं एक जग जे आहे ना, राजकारणाचं एकूण आवाका येणं, राजकारण काय आहे, समाजकारण काय, आणि लक्षात घ्या, मी मगाशी उल्लेख झाला, समीरनं उल्लेख केला, एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव नंतर ज्या प्रकारचं राजकीय पटल बदलत आहे, दत्ता बाळसराफ समोर आहेत, परवा आपण एका ठिकाणी मी बोलत होतो तर त्यांना मी सांगितलं एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव नंतर ज्या प्रकारचं राजकारणाचा पट बदलतो आहे आणि विशेषतः दोन हजार चौदा नंतर ज्या प्रकारचं राजकारण बदलत आहे त्याचा वर्ल्ड व्ह्यू, जगाचा एकूण अंदाज आणि अदमास घेण्याची क्षमता मुळात आपल्या साहित्यिकांची आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. तुम्ही गंमत बघा, म्हणजे एकोणीसशे एक एकोणनव्वदमध्ये बर्लिनची भिंत कोसळली, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये मनमोहन सिंगांनी अर्थसंकल्प सादर केला आणि खुलेपणाच्या दिशेनं आपण वाटचाल केली. त्यानंतर जग एवढं बदलत गेलं. मी परवा मी एका ठिकाणी म्हटलो की डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे अध्यक्ष म्हणून निवडून येतात, बरं पहिल्यांदा निवडून आले तेव्हा मी समजून घेतलं की ठीक आहे, चूक झाली असेल अमेरिकेची. दुसऱ्यांदा येणं याचा अर्थ अमेरिकेनं तो निर्णय जाणीवपूर्वक घेतलेला आहे.
बरं, लक्षात घ्या, डोनाल्ड ट्रम्प जेव्हा उभे राहतात, बराक ओबामांच्या देशामध्ये ट्रम्प उभे राहतात आणि ट्रम्प काय सांगतात, तर भिंती बांधल्या पाहिजेत. जे Obama, we are not red America, we are not blue America, we are United States of America असं म्हणत होते, त्या ओबामांच्या देशामध्ये ट्रम्प येतात आणि हे ट्रम्प बोलत असताना त्यांच्या समोर त्यांचे तीन ब्लू आईड बॉय बसलेले असतात. ते ब्लू आईड बॉय कोण आहेत? एक आहे ट्विटर उर्फ एक्सचे ॲलन मस्क, दुसरे आहेत जेफ बेझोस ॲमेझॉनचे, आणि तिसरे आहेत Mark Zuckerberg Facebook, Insta, WhatsApp यांचे. याचा अर्थ असा आहे की माध्यमांना सोबत घेऊन माध्यम, उद्योग आणि राजकारण यांचं एक प्रचंड नेक्सस तयार झालेला आहे. एक गंमत बघा, मी मगाशी उल्लेख केला ओबामांचा. जेव्हा बराक ओबामा अमेरिकेमध्ये अध्यक्ष होते तेव्हा आपल्याकडे डॉक्टर मनमोहन सिंग होते, चीनमध्ये हु जिंताओ होते, रशियामध्ये मेदवेदेव होते, दिमित्री मेदवेदेव. आता तिकडे ट्रम्प आहेत, जिनपिंग आहेत चीनमध्ये, पुतीन आहेत रशियामध्ये, आपल्याकडे कोण आहे मी सांगत नाही. पण मुद्दा असा की हे सगळे जे बदल होत आहेत या सगळ्या बदलाचं साकल्यानं आकलन करून घेत ही मांडणी करणं आणि साहित्यामध्ये ते येणं याच्यासाठी आपले लोक काय करतात हा मला मोठा प्रश्न पडतो. तुम्हाला सांगू का, एका साहित्य संमेलनात मी असं म्हटलं होतं, प्रमोद महाजन गेल्यानंतर, प्रमोद महाजन गेले अशी घटना समजा युरोप अमेरिकेत घडली असती तर युरोप अमेरिकेमध्ये किमान पाच दहा कादंबऱ्या आणि दोन चार सिनेमे आले असते. आपल्या लोकांना मात्र तो आवा का नाही का असा मला प्रश्न पडतो. सध्या बीडमध्ये जे घडतंय त्यात काय नाहीये, एव्हरीथिंग is there. म्हणजे साहित्याच्या परिप्रेक्ष्यामध्ये, साहित्याच्या कक्षेमध्ये सहजपणे यावं अशा प्रकारच्या अनेक गोष्टी बीडमध्ये घडत आहेत, पण तरीही बीडचं वास्तव काय आहे ते कादंबरीमध्ये यावं असं आपल्याला वाटत नाही. तुम्हाला सहज एक घटना सांगतो. कोरोनाच्या कालावधीमध्ये आपल्याकडचं औरंगाबादजवळ करमाड नावाचं गाव आहे, त्या करमाडजवळ एक अपघात झाला. सोळा शेतमजूर, सोळा मजूर आपले स्थलांतरित सगळे मजूर जे आहेत ते मजूर आपल्या गावाकडे चाललेले होते आणि रेल्वे आली आणि त्या रेल्वेच्या खाली सगळे ते मृतदेह त्यांचे छिन्न विच्छिन्न झाले. सोळा मृतदेह होते. तेव्हा मी एका दैनिकाचा संपादक होतो आणि मला लोकांनी विचारलं की याचा सर फोटो घ्यायचा का, कारण छिन्न विच्छिन्न मृतदेहाचे फोटो आपण घेऊ नयेत असं साधारणपणे म्हटलं जातं. म्हटलं हा फोटो आपण घेतला पाहिजे, वास्तव काय आहे हे पण लोकांना कळालं पाहिजे. तो फोटो आम्ही पूर्ण पानभर वापरला आणि त्यावर मी एक कॅप्शन लिहिली होती. ती कॅप्शन अशी होती, अजंठा वेरूळच्या परिसरात उद्या जेव्हा उत्खनन होईल तेव्हा सापडतील आक्रसलेले मृतदेह आणि त्यांच्या शेजारी सापडेल विखुरलेली भाकरी. तेव्हा विकास हीच त्या काळाची फेक न्यूज होती असा निष्कर्ष उद्याच्या पिढ्या काढतील. पण माझा मुद्दा असा आहे की तो प्रसंग घडल्यानंतर सुद्धा, ते सगळं चित्र पाहिल्यानंतर सुद्धा याचं किमान कथेमध्ये या आलं पाहिजे, याची कादंबरीमध्ये काहीतरी आलं पाहिजे. म्हणजे भीड नावाचा सिनेमा आला, पण कादंबरी मात्र आली नाही, कुठली कथा आली नाही. मला असं वाटतं की एवढं सगळं आपल्या भोवताली घडत असताना ते आपल्या कादंबरीमध्ये आलं पाहिजे, कथेमध्ये आलं पाहिजे, साहित्यामध्ये आलं पाहिजे. मी मुद्दाम जंत्री वाचून दाखवत नाही की आत्तापर्यंत कोणी कोणी काय काय केलं, अशी बरीच नावं आहेत, त्याबद्दल मी मुद्दाम बोलणार नाही. माझा मुद्दा असा आहे की हे सगळं साहित्यामध्ये येणं हे शक्य असताना सुद्धा का होत नाही? मला अनेकदा असं वाटतं की मुंबईत बॉम्बस्फोट होतो आणि पुस्तक लिहितो इंग्रजी लेखक आणि मग मराठी लेखक अनुवाद करतो आणि त्या भाषांतराचा मग छानपणे कार्यक्रम होतात, प्रकाशन समारंभ, की मला अनुवादासाठी चाळीस दिवस लागले. तुम्ही अनुवाद केला याबद्दल वाईट नाही की, पण अरे बॉम्बस्फोट मुंबईत झालाय, तू किमान त्या बॉम्बस्फोटावर लिहिलं पाहिजे नीटपणे. हे आपल्याकडे येत का नाही याचा विचार जरा फार गंभीरपणे केला पाहिजे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे ब्याण्णव नंतर ते आज आहेत. मला काही लोक असं म्हणतात की अभिव्यक्तीची गळचेपी होते. माझं उलटं मत आहे, जेव्हा अभिव्यक्तीची गळचेपी होते तेव्हा सर्जनशीलतेचे नवे मार्ग उलटपक्षी अधिक उपलब्ध होतात. इराणी सिनेमा बघा, श्रीमंत माने इराणी सिनेमा पीफमध्ये आम्ही परवा, काय इराणी पिक्चर आहेत, बरं ती माणसांना इराणमध्ये राहायची परवानगी नाहीये, बाहेर राहतात ते, पण इराणमध्ये आणि कशामुळे लिहिलं, कारण इराणमध्ये बोलायची परवानगी नाहीये. उलट पक्षी जेव्हा अभिव्यक्तीच्या वाटा बंद होतात, अरे दुसरं आपल्याला करायचं काय आयुष्यामध्ये? माणूस हा अभिव्यक्तीसाठीच जन्माला आलेला आहे. ज्या कालावधीमध्ये काहीच नव्हतं तेव्हा अभिव्यक्त करण्यासाठी त्याने शिल्प केली, गुहा गुहेमध्ये शिरून सहा सहा महिने काम केलं अभिव्यक्तीसाठी. एवढं सगळं असून सुद्धा आपण अभिव्यक्त होत नाही, एक्सप्रेस होत नाही. हा सगळा कालखंड जो आहे तो आपण कवेत घेण्याचा प्रयत्न का करत नाही, हा मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. खरं म्हणजे तुम्हाला सांगू का, म्हणजे मगाशी मी सुप्रिया पुढे बसलेल्या आहेत आणि फार गोड आणि लोभस चित्र आहे की त्या काही पाहुण्या नाही आहेत, पण त्या शांतपणे बसलेल्या आहेत. खरं म्हणजे अशी वेळ आली पाहिजे की सुप्रिया पुढे बसलेले आहेत याचा उल्लेख पण करण्याची गरज पडू नये, इतकं ते नॅचरल झालं पाहिजे. पण हा उल्लेख केला पाहिजे याचं कारण असं आहे की चित्र असं नाही आहे. मला नेहमी असं वाटतं की राजकारण आणि साहित्याच्या अनुषंगाने विचार करताना जेव्हा आपण असं म्हणतो आहोत की प्रतिबिंब काय उमटलं, एक माझ्या लक्षात असं येतं की आपले जुने सगळे जे लेखक, सगळे जे नेते आहेत, नेहरूंपासून ते अगदी आंबेडकर, गांधी किंवा इकडे अगदी यशवंतराव, सगळे उत्तम लेखक होते. मी तुम्हाला मजा सांगतो, मध्यंतरी उजनी धरण आहे, तर आमच्या काही मित्रांनी उजनी धरणावर आम्हाला जेवायला बोलावलं, तर उजनी धरणावर गेलो आम्ही. तिथे गेल्यावर उजनी धरण जेव्हा सुरू झालं, उजनी धरणाचं काम जेव्हा सुरू झालं, तेव्हा यशवंतराव चव्हाणांचं गाजलेलं भाषण तिथे आहे. ते भाषण असं आहे, यशवंतराव असं म्हणतात की बा विठ्ठला, तुझी चंद्रभागा मी अडवतोय, पण एक लक्षात घे, तुझी चंद्रभागा मी अडवतोय, पण चंद्रभागा अडवल्यामुळे चंद्रभागेच्या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये काहीतरी त्यांच्या ताटामध्ये अन्न येणार आहे. त्या भाषण मी वाचत होतो, मला वाटलं ही कविताच आहे. या प्रकारची संवेदनशीलता जेव्हा राजकीय नेत्यांमध्ये पण असते, मला असं वाटतं की हा या दोन्ही अर्थाने याचा विचार करण्याची फार आवश्यकता आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आजचा काळ असा आहे की भारताच्याच काय महाराष्ट्राच्या पण राजकारणामध्ये कमालीचं हॅपनिंग आहे. म्हणजे एक काळ असा होता की उत्तर प्रदेश किंवा बिहारचे पत्रकार आम्हाला म्हणायचे तुमच्या राजकारणात काही घडतच नाही, हमारे यहाँ देखो कितना हॅपनिंग है.
आता ते आम्हाला असं म्हणतात की आता जरा जास्तच हॅपनिंग झालं, आता बस झालं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एवढ्या प्रकारचं हॅपनिंग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे, पण हे हॅपनिंग होत असताना सुद्धा ते आपल्याकडे उमटत नाही याची मला फार चिंता वाटते. बरं, खरं म्हणजे मी मगाशी उल्लेख केला दोन तीन गोष्टींचा. मला असं वाटतं की एक तर तुम्ही गंमत बघा, मला सगळ्यात जास्त आश्चर्यकारक गोष्ट कुठली वाटली, एक म्हणजे दोन हजार दहाच्या सुमारास जेव्हा अण्णा हजारेंचं आंदोलन झालं, मला असं वाटलं की दोन हजार चौदाचं सत्तांतर त्याचे उत्प्रेरक हे अण्णा हजारे होते. मी अद्याप अण्णांनाही कळलेलं नाही आपण काय केलंय, पण मला असं वाटतं की ते सगळं घडत असताना ते आंदोलन आणि पुढचा सगळा याचा अदमास किंवा याचा काही परिचय किंवा याचं काही हे करण्याचा प्रयत्न, आकलन करून घेण्याचा प्रयत्न मराठी लेखकांनी केला का, मराठी कादंबरीकारांनी केला का, मराठी साहित्याने केलं का? एवढं सगळं घडत असताना हे मराठी साहित्यामध्ये, मराठी कादंबरीमध्ये, मराठी लेखनामध्ये येत का नाही हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे आता मी सहज उल्लेख करतो काही कादंबऱ्यांचा. मी रणांगण मी सहजपणे वाचत होतो, ठीक आहे, माझी फार आवडती कादंबरी नाही, पण विश्राम बेडेकरांनी दुसऱ्या महायुद्धाच्या नेपथ्य रचनेच्या अनुषंगानं एक प्रेम प्रकरण दाखवलं, एक प्रेमकथा दाखवली. मला असं वाटतं की ठीक आहे, तुम्ही अगदी त्या प्रसंगांवर लिहा असं नाही, पण नेपथ्य म्हणून सुद्धा या गोष्टी आपल्या साहित्यामध्ये येऊ नयेत हे मला फार आश्चर्यकारक वाटतं. आणि जे येतं ते अगदी अपवादात्मक आहे की त्या अपवादानं नियमच सिद्ध करावा अशा प्रकारचं आहे. हे इतक्या सहजपणे येणं शक्य असताना सुद्धा ते त्या सहजपणे येत नाही याची मला फार चिंता वाटते. मला स्वतःला मी म्हटल्याप्रमाणे मला स्वतःला सिंहासन ही कादंबरी प्रचंड भावलेली आहे, प्रचंड आवडलेली आहे. आणि खरं म्हणजे अरुण साधूंची केवळ सिंहासनच नव्हे, त्रिशंकू, तडजोड या सगळ्या कादंबऱ्या राजकीयच आहेत. याचं कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे राजकारण हे केवळ सत्तेचं राजकारण असं असतं असं नाही, ते सत्तेचं असतंच, निवडणुकांचं असतंच, पण निवडणुकांच्या राजकारणाच्या पलीकडचं सुद्धा असतं. या सगळ्याचा वेध घेण्याचा प्रयत्न अरुण साधू करू शकत होते. बाकी पाद्यांचा उल्लेख झाला, बहुपाद्यांचा उल्लेख झाला, अनेकांचा उल्लेख करताना शक्य आहे. श्रीमंत मला मगाशी सांगत होते की पुरुषोत्तम बोरकरांचा उल्लेख मुद्दाम केला पाहिजे. म्हणजे तुम्ही कल्पना करा की वऱ्हाडी भाषेमध्ये या माणसानं लिहिलं, पण वऱ्हाडी भाषेमध्ये लिहिलं तरीसुद्धा त्याचा उल्लेख मुद्दाम केला पाहिजे, कारण ज्या प्रकारचं राजकारण त्यांच्या याच्यामध्ये आलेलं आहे तोही उल्लेख जाणीवपूर्वक केला पाहिजे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे विश्वभान आमच्याकडे आहे का? म्हणजे विंदांची मला कविता आठवली, वेळ कमी असल्यामुळे विंदांची मला कविता आठवली. ती कविता अशी आहे, असं म्हणतात की रशियामध्ये मोठा तुरुंग आहे, असं म्हणतात की रशियामध्ये मोठा तुरुंग आहे आणि त्या तुरुंगाला गजच नाही आहेत, तर ते गज बसवावेत अशी मागणी तिथल्या बंदिवानांनी सरकारकडे केलेली आहे. मला असं वाटतं की आजचं आपलं साहित्य हे तुरुंग फोडण्यापेक्षा सुद्धा आहे त्या तुरुंगाला गज बसवण्यासाठीचं काम करतंय की काय अशी मला भीती वाटते.
आहे ते तुरुंग डेकोरेट करण्याचं काम करतं की काय अशी मला भीती वाटते, कारण तुम्हाला जेलरकडून पुरस्कार हवे आहेत. आणि जर जेलरकडून पुरस्कार हवे असतील तर तुरुंगाला गज बसवण्याची भाषा करावीच लागेल. आणि मग अशा वेळी जनतेच्या पोटामध्ये आग आहे, आग आहे, जनतेच्या डोळ्यामध्ये शंकराचा राग आहे, असं कोण म्हणणार? दोन्ही कविता विंदांच्याच आहेत, पण मला असं वाटतं की एकूणच या सगळ्या अनुषंगानं फार नीटपणे विचार केला पाहिजे. काही कवींनी पण फार चांगलं काम केलं आहे. नामदेव ढसाळांचा उल्लेख जाणीवपूर्वक केला पाहिजे. पण हे बघा, नामदेव ढसाळ जेव्हा लिहू लागले तेव्हा तेव्हा गदिमांची काय प्रतिक्रिया होती? मी मगाशी रामायण महाभारताचा उल्लेख झाला, रामायणाचा उल्लेख झाला, गदिमा म्हणजे आधुनिक वाल्मिकी, गीत रामायण वगैरे. पण नामदेव ढसाळ आल्यानंतर गदिमा असं म्हणाले होते, रसाळ नामदेवाचा काळ संपला आणि ढसाळ नामदेवाचा काळ सुरू झाला. ते वाईट अर्थानं होतं, उपहासात्मक होतं. पण मला असं वाटतं की ढसाळ हा फार महत्त्वाचा कवी होता. अशा अनेक कवींनी, सुरेश भटांनी सुद्धा, म्हणजे सुरेश भटांचं मला काय वाटतं, काय लिहिलं म्हणजे तुम्हाला मजा सांगतो. छगन भुजबळ जेव्हा सोडून गेले, म्हणजे अगोदर ते पुन्हा गेले, हा मुद्दा वेगळा, आता पुन्हाही जातील अशी पण शक्यता आहे, तसं उद्या. पण छगन भुजबळ जेव्हा शिवसेना सोडून गेले तेव्हा सुरेश भटांची गझल होती, अरे हिंदू हृदय सम्राटा तो छगन करी तुझं टाटा, जे वारसदार फुलांचे, जे शिलेदार बाबांचे, त्यांना प्यारा हा तमाशा, काट्याने निघतो काटा, अरे हिंदू हृदय सम्राटा तो छगन करी तुझं टाटा. माझा माझा मुद्दा असा आहे की असं थेटपणे लिहिलं पाहिजे की हा मुद्दा वेगळा, पण सुरेश भटांनी सुद्धा एक नीटपणे भूमिका घेतली. ज्या प्रकारची भूमिका घेऊन लेखन करणं, विजय तेंडुलकरांनी भूमिका घेतली. मला तीन गोष्टी फार महत्त्वाच्या वाटतात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे. पहिली गोष्ट म्हणजे मुळात हे विश्वभान, हा वर्ल्ड व्ह्यू, ही समज आहे का? एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये नक्की काय बदलायला सुरुवात झाली? ओबामांच्या देशामध्ये ट्रम्प आले म्हणजे काय झालं? मनमोहन सिंगांच्या देशामध्ये हा बदल झाला म्हणजे काय झालं? तुम्ही कल्पना करा, म्हणजे बर्लिनची भिंत कोसळली आणि आता डोनाल्ड ट्रम्प पुन्हा नवी भिंत बांधण्याची भाषा करतायत. भिंत पडली आणि पुन्हा भिंत उभी राहते. हा बदल नक्की काय होतोय? हे बदलणारं जीवन कळणं, हे बदलणारं जगणं कळणं, हे लेखकांच्या आवाक्यात येत आहे का? ते विश्वभान आहे का? हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अभिव्यक्तीची गळचेपी कितीही होत असली तरी सुद्धा अभिव्यक्तीच्या नव्या सर्जनशील वाटा शोधण्याची क्षमता, सर्जकता, क्रिएटिव्हिटी, इनोव्हेशन तुमच्यामध्ये आहे का? तिसरा मुद्दा, अरे जग किती बदलतंय म्हणजे तुम्हाला कल्पना आहे का? उल्हास दादा, तुमचा काळ गेला, फार छान काळ होता. असं काही नाही, तुमचं काही फार छान नव्हतं, उगाच तुम्ही म्हणता आपलं असं. तुम्हाला गंमत सांगतो, परवा परवा जीपीची स्नॅपचॅटला ए आयला एक कमांड दिली की ए आयमुळे माणसांच्या नोकऱ्या जातील याच्यावर कविता करा.
ती कवितेने केली आहे. आणि कविता काय केली माहिती आहे? ए आय भलेही काही करू शकेल, पण शेवटी ए आयला मन कुठे असतं हे ए आयनं लिहिलेलं आहे. ए आयला कमांड दिली की ए आयमुळे नोकऱ्या कशा जातील याच्यावर कविता करा, तर ती पण कविता केलेली आहे की शेवटी माणसाचं वेगळंच आहे, माणसाला मेंदू आहे, माणसाला मन आहे, ए आयला मात्र मेंदू आणि मन नाही. अशा प्रकारच्या या कालखंडामध्ये साहित्याची परिभाषा पूर्णपणे बदलणार आहे याचं भान आहे का, हा दुसरा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा, समजा हे केलं तर जी किंमत चुकवावी लागेल ती किंमत चुकवण्याची तयारी आहे का, हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे की किंमत चुकवण्याची तयारी आहे का. इराणमधल्या सिनेमांचा मी मगाशी उल्लेख केला, पण इराणमधल्या सिनेमांनी त्यांनी जेव्हा तो सिनेमा केला तर त्याला इराण सोडून जावं लागलं. अशा प्रकारची तयारी तुमच्यामध्ये आहे का? पण मला असं वाटतं की ही तयारी दाखवल्याशिवाय मराठी साहित्यामध्ये राजकारणाचं खरंखुरं प्रतिबिंब पडणार नाही. अदरवाईज जे काही राजकारण आपल्याला दिसतं ते इतकं त्रोटक आहे, त्यामुळे खऱ्या अर्थानं राजकारणाचा पट काय आहे, राजकारणाचा पट किती बदलतो आहे याचा अजिबात अंदाज येत नाही. आणि म्हणून माझा दावा असा आहे की मराठी राजकारणा मराठी साहित्यामध्ये राजकारणाचं प्रतिबिंब ज्या प्रमाणात उमटायला पाहिजे त्या प्रमाणात ते उमटत नाही आहे, पण ते उमटावं आणि ते उमटू शकतं. शेवटी सुरेश भटच म्हणाले, हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस आमुचा येत आहे तो घरी बसणार नाही. हे खरे की आज त्यांनी घेतले सारेच ठेके आणि खोके सुद्धा, पण उद्या त्यांच्या चितेवर एकही रडणार नाही. कवी पुढे असं म्हणतो, छान झाले दांभिकांची पंढरी उद्ध्वस्त झाली, यापुढे वाचाळ दिंडी एकही निघणार नाही. बांधती जे रोज भिंती सांगती ते धर्म जाते, पण उद्याचा सूर्य काही त्यामुळे फसणार नाही. आजचे आमुचे पराभव पचवितो आम्ही उद्यास्तव, विजय तो कसला उरावर जखम जो करणार नाही. हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस आमुचा येत आहे तो घरी बसणार नाही. आणि म्हणून ही नवी अभिव्यक्ती नवी अभिव्यक्ती नवी पिढी करत राहील, या प्रकारची मांडणी निश्चितपणे करत राहील अशी मला पूर्णपणे खात्री आहे. आपला परिसंवाद आज होईल की नाही अशी मला भीती होती, पण तो आज होतो आहे, झाला वेळेमध्ये आणि पंधरा मिनिटांमध्ये. पण डोळे सर हे आमचे मास्तर असल्यामुळे त्यांनी मला अगोदरच दम दिला होता. मी संमेलनाच्या अध्यक्षांना भलताच दम दिला होता कोणीतरी, पण मला मला त्यांनी दम दिला होता की पंधरा मिनिटाच्या पुढे अजिबात बोलता कामा नये. एनिवे, धन्यवाद.